जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या क्षणाची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, माढ्यामध्ये भाजपला धक्का, नेमकं झालं काय जाणून घ्याव्या सविस्तर माहिती. लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना आणि अनेक पक्ष आता उमेदवारी यादी जाहीर करण्याच्या अखेरच्या टप्प्यात असतानाच राज्याच्या राजकारणात मोठे उलटफेर होत असल्याचं पाहायला मिळत आहे. मातब्बर राजकारणी अशी ओळख असणाऱ्या शरद पवार यांनीही राजकीय डावपेच साधत आपल्या गटाची ताकद वाढवल्याचं पाहायला मिळत आहे. तिथं रावेरमधून श्रीराम पाटील यांना उमेदवारी देत मराठा कार्ड खेळणाऱ्या पवारांच्या साथीला आता माढा मतदारसंघात येण्याचे चिन्ह आहेत, कारण त्यांच्या गटाशी आता धैर्यशील मोहिते पाटील हे नाव जोडलं जाणार आहे. भाजप नेते धैर्यशील मोहिते यांनी नुकताच पक्ष आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेतल्याचं वृत्त आता समोर आलं असून 14 एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये अधिकृत पक्ष प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. ज्यामुळे आता शरद पवारांनी खऱ्या अर्थानं माढ्यामध्ये भाकरी फिरवली असून येत्या काळात धैर्यशील मोहिते पाटील हेच माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार असतील ही माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धैर्यशील मोहिते पाटील जर उभे राहिले तर निवडून येतील किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.